उन्हाळ्यात मालामाल व्हायचं असेल तर हा व्हिडिओ पहा. उन्हाळ्यातील 5 अशी पिके की ज्याच्या माध्यमातून 35 दिवसाच्या आत तुम्ही लाखो रुपये कमवू शकता. उन्हाळ्यातील ही 5 पिके यांना इतकी प्रचंड डिमांड आहे की गॅरंटेड प्रत्येक शेतकरी यामधून पैसे कमवू शकतो. बाजारपेठेत प्रचंड मागणी आहे, त्यामुळे रेट कमी होण्याचा प्रश्न नाही. तर मग कोणती अशी 5 उन्हाळी पिके आहेत की ज्याच्यामधनं गॅरंटेड तुम्ही 35 ते 40 दिवसाच्या आत लाखो रुपये कमवू शकता? व्हिडिओमध्ये आपण 5 कोणती पिके आहेत याची नावे पाहणार आहोत, त्यांचं खर्चाचं उत्पन्नाचं गणित सांगणार आहोत, याचे व्यवस्थापन सांगणार आहोत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, उन्हाळ्यात कमी पाण्यात ही पिके कशी जगवायची, या पिकातून उत्पादन भर उन्हात कसं काढायचं. बाकीच्या शेतकऱ्यांची पिके जळून जातील पण तुमची पिके जळणार नाही, तुमच्या पिकाचं उत्पादन वाढतच राहील, ज्यामुळे मार्केटमध्ये डिमांड असताना प्रचंड उत्पादन निघाल्यामुळे तुम्हाला लाखो रुपयाचा नफा झाल्या वाचून राहणार नाही. तर संपूर्ण सविस्तर माहिती प्रॅक्टिकल पद्धतीनं तुम्हाला समजून सांगणार आहेत. कोणती ती 5 पिके आहेत आणि कोणती ती विशेष पद्धत आहे की ज्या पद्धतीनं उन्हाळ्यात कोणतंही पीक घेतलं तर लाखो रुपयाचा नफा कमवला जाऊ शकतो. पहिलं पीक पहिल्या क्रमांकाचं पीक आहे ज्यामध्ये 35 दिवसानंतरच शेतकऱ्यांच्या खिशात लाखो रुपये येतात. हे पीक लावल्यानंतर 35 दिवसातच त्याचं उत्पादन सुरू होतं आणि पुढचे 35 दिवस फक्त नोटा मोजायच्या आहेत. पहिल्या क्रमांकाचं पीक आहे काकडी. आता काकडी जी आहे जी बाजारामध्ये याची मागणी कधीच कमी होत नाही. काकडी शरीराला थंडावा देते तसंच त्वचेला तजेदारपणा देते. काकडी जी आहे याचं वैशिष्ट्य असं आहे की काकडी पीक एकदा लावलं तर 35 दिवसानंतर काकडी निघायला सुरुवात होते. 35 दिवसात ती काकडी निघत राहते आणि जर योग्य व्यवस्थापन जर उन्हाळ्यात जर तुम्ही केलं, जे कसं करायचं प्रत्येक पिकाविषयी सांगतोय, तर जबरदस्त उत्पादन तुम्ही 15 ते 20 टनापर्यंत काढू शकता. अगदी आरामशीरपणे तुम्ही काकडीतून 15 ते 20 टनापर्यंत उत्पादन काढू शकता. दोन प्रकारच्या काकड्या येतात. एक येते गावठी काकडी जिचा कलर हिरवा असतो आणि जिची चव विशेष असते. सोबत दुसरी काकडी येते जी आहे मुंबई काकडी किंवा याला जिप्सी काकडी म्हणतात. तर दोन्ही काकड्यांचं उत्पादन 15 ते 20 टनापर्यंत आपल्याला निघू शकतं. आणि साधारणपणे असे काही शेतकरी आहेत की ज्यांनी भर उन्हाळ्यात 30 टन, 40 टन, 50 टनापर्यंत काकडीचं उत्पादन एकरी घेतलेलं आहे काही चाणाक्ष शेतकऱ्यांनी. आता काकडी तुम्ही म्हणाल उन्हाळ्यात कशी घ्यायची, तर त्याची पद्धत तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे, ती ऐकून तुम्ही चकित व्हाल. भर उन्हाळ्यात कमी पावसात तुम्ही जबरदस्त उत्पादन घेऊ शकता. काकडी एकदा चालू झाली 35 दिवसानंतर तर त्याचे बरेच तोडे होतात. आता विशेषतः पहा, याचं वैशिष्ट्य पहा. आता काकडीला पहिल्या तोड्याला कमी भाव मिळाला, दुसऱ्याला मिळाला, पण एक दोन तोड्यांना जरी चांगला भाव मिळाला तर तुमचं सगळं ॲव्हरेज निघून भरून येऊ शकतं. 20 टन जर उत्पादन निघालं आणि 15 रुपये किलोचा जरी भाव निघाला तर 3 लाख रुपये तुम्हाला मात्र 70 दिवसामध्ये शिल्लक राहतात. आता काकडीला थोडासा ताराबांबूचा खर्च सुरुवातीला येतो, तो हजार दीड लाख ते 1.5 लाख सोडला तर 1.5 ते 2 लाख रुपये आरामात काकडीमधून शिल्लक राहतात. आता तुमचा प्रश्न असेल की एवढी उष्णतेमध्ये काकडी कशी टिकाव धरेल, कशी जगेल, कसं उत्पादन येईल? तर त्यामुळे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा, कारण शेवटी अशी पद्धत सांगतोय की भर उन्हाळ्यात तुम्ही कोणत्याही पिकातून जबरदस्त उत्पादन घेऊ शकता. पण त्याआधी ऐकून घ्या दुसरं पीक की ज्याची मागणी प्रचंड असते, पण या पिकामधून लोक झिरोही झालेले आहे, पण लोक काही हिरो देखील झाले आहे. अगदी अक्षरशः करोडो रुपये कमवलेले आहेत या 2 नंबरच्या पिकातून, ज्याचं नाव आहे टोमॅटो पीक. टोमॅटो पिकाची मागणी वर्षभर असते, पण याचा भाव कधीच स्थिर नसतो. भाव वाढायचे चान्सेस कमी, पण कमी व्हायचे चान्सेस जास्त असतात. मग म्हणून टोमॅटो पिकाची लागवड करताना एक हिशोब किंवा एक गणित आपल्याला लावायचं आहे की ज्यामुळे भाव जरी कमी राहिला तरी आपले पैसे होतील. काय करायचंय, एकरी उत्पादनाचं 30 टनाचा उद्देश ठेवायचा आहे. आता तुम्ही म्हणाल 30 टन कसं निघेल? आता पहा, भरपूर तज्ज्ञ शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की 30 टन जर उत्पादन निघत नसेल टोमॅटोचं एकरी, तर टोमॅटो करून फायदा नाही. तर मग एवढं उत्पादन मोठं आणण्यासाठी तुम्हाला एकरी 10 ते 12 हजार रोपं लावावी लागतात, कारण की रोपे जितकी जास्त तितकं टोमॅटोचं उत्पादन जास्त आणि सरासरी भावात देखील तुम्हाला टोमॅटो जास्त रेट देऊ शकतात. टोमॅटोचेही 2 प्रकार पडतात, एक थोडासा जाड सालीचा येतो, एक थोडासा पातळ सालीचा येतो. जाड सालीचा जो असतो तर तो जास्त काळ टिकलो, रोगराई कमी असते आणि तो एक्सपोर्ट क्वालिटीचा माल असतो. मग आता तुम्ही तुमच्या परिस्थितीनुसार तुम्हाला एक्सपोर्ट करायचा की देशांतर्गत विकायचा त्यानुसार तुम्ही निवडू शकता. आता गणित जर करायला गेलं तर टोमॅटोचं 30 टनाचं उत्पन्न जर गृहीत धरलं, आपण एक गृहीत धरलं 30 टन, तर साधारणपणे 4.5 लाख रुपये तुम्हाला या टोमॅटोतून निघत असतात. आता याचं थोडंसं खर्चाचं गणित जर बघितलं, त्याला तारा बांबूचा खर्च असतो, लेबरचा खर्च त्यामध्ये असतो, तर तो 2-1 लाखापर्यंत पडला तरी 2 ते 2.5 लाख रुपये तुमच्या आरामात त्या ठिकाणी शिल्लक राहत असतात. आता परत तुमचा प्रश्न येईल की उन्हाळ्यात टोमॅटो कसे काढायचे, तर ती व्हिडिओ शेवटी सांगणार आहे तुम्हाला उन्हाळ्यात उत्कृष्टपणे शेती कशी करायची. तिसरं पीक आहे, लक्षपूर्वक ऐका, तिसरं पीक जे प्रचंड प्रसिद्ध आहे, वर्षभर कधी त्याचा रेट कमी होत नाही. तिसरं पीक जे तिखट आहे पण शेतकऱ्याच्या तोंडीला गोडवा देणार हे पीक आहे, ते म्हणजे मिरचीचं. मिरचीमधली एक अशी व्हरायटी आहे जी सगळ्यात तिखट असते, जिची लांबी कमी असते, अतिशय बारीक लांबीची येते, कलर अगदी डार्क हिरवा. त्याचं वाण जर बघायला गेलं तर सिजेंटा कंपनीचं 5531, कलश कंपनीचं 1483 आणि नेत्रा सीडचं अनुष्का अशा विविध वाण त्या ठिकाणी येतात. हे वाण इतकं चांगलं आहे की ज्याला व्हायरसचं प्रमाण कमी होतं. याची खासियत अशी आहे की दुसऱ्या मिरचीपेक्षा या वाणाला सगळ्यात जास्त भाव मिळतो. ही मिरची इतकी तिखट असते की 10 माणसांचं जरी कालवण भाजी जर करायची असली तर 2 मिरच्या जरी वापरल्या तरी देखील तुमचं इतकं तिखट होतं, इतकं तिखट याच्यामध्ये असते. आता याचं उत्पादन जर बघायला गेलं तर 15 ते 20 टनापर्यंत याचं उत्पादन सहजासहजी काढू शकता आणि 4.5 लाख रुपये तुमच्या आरामात याच्यातून होतात. 1.5-2 लाखाचा खर्च जरी झाला तर 2.5 ते 3 लाख रुपये तुम्हाला निव्वळ याच्यामधून शिल्लक राहतात. आता उन्हाळ्यात मिरची कशी करायची शेवटी तुम्हाला सांगणार आहे, व्हिडिओ थांबू नका, कारण की आता पुढचं पीक आहे पहा, जेव्हापासून भारतात fast food, Chinese, pizza, burger चालू झालंय तेव्हापासून या पिकाची मागणी प्रचंड वाढलेली आहे. जे भरपूर कलरमध्ये येते, भरपूर आकारामध्ये येते, ते म्हणजे ढोबळी मिरचीचं पीक. ढोबळी मिरची ही हिला बेल पेपर देखील म्हणतात. हे पिवळ्या कलरमध्ये, लाल कलरमध्ये आणि एक मोठ्या साईजची येते, ती हॉटेल लाईनला चालते. छोट्या साईजची लोकल मार्केटला चालते. मोठ्या प्रमाणावर याचं शेतकरी उत्पन्न काढतात. ढोबळी मिरचीला सरासरी भाव अगदी चांगला मिळत असल्यामुळे हे पीक तुम्हाला कायमस्वरूपी अगदी चांगलं उत्पादन देऊ शकतं. याचं एकरी उत्पादन 25 ते 50 टन आरामात निघतं. आता जर सरासरी आपल्याला जर फायदा बघायला गेलं, 20 ते 25 रुपये किलोचा रेट जर मिळाला तर जवळपास 10 लाखापर्यंत याचं उत्पादन मिळतं. याच्यातून लेबरचा खर्च, ताराबांबूंचा खर्च, सगळा खर्च जरी धरला 3 ते 4 लाख रुपये, तरी 6 लाख रुपये निव्वळ शिल्लक राहतात. इतकं जबरदस्त पीक आहे. आता उन्हाळ्यात हे कसं पीक घ्यायचं, कसं जगवायचं शेवटी सांगतो, पण शेवटचं पीक एकदा ऐकून घ्या, जे इतकं जबरदस्त आहे की जे वरच्या चारही पिकांपेक्षा जबरदस्त आहे. इतकं जबरदस्त आहे की तुम्ही हे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे कधी जरी लावलं तर हे निघायला सुरुवात झालं की निघतच राहतं, याचे तोडे होत राहतात. फुलाचं पीक आहे, फुलाचं पीक आहे शेवंतीचं पीक. हे एकदा लागवड केली की 90-95 दिवसामध्ये काढणीला येतं आणि याची फुले जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये निघतात आणि त्यावेळेस दिवाळी, दसरा, गणपती अशा काळात याची डिमांड वाढून जाते आणि त्याला प्रचंड भाव मिळतो. याचं एकरी उत्पादन 15 ते 20 टन असतं आणि याच्यामधून देखील 3 ते 4 लाख रुपये त्या ठिकाणी याच्यातून उत्पन्न मिळतं. थोडासा खर्च जास्त आहे. आता 5 पिकांची माहिती पाहिली. आता ही उन्हाळ्यात पिकं कशी जगवायची, कमी पाण्यावर उत्पन्न कसं घ्यायचं याची माहिती घेऊयात. आता पहा, जर उन्हाळ्यात जे आहे उष्णता वाढणार आहे, पाण्याची टंचाई जी असणार आहे, तर याच्यात उत्पादन कसं चांगलं होईल, तर यासाठी 2-3 गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. कोणतंही पीक लावा, पण मल्चिंग पेपर यासाठी कंपल्सरी आहे. मल्चिंग पेपरमुळे जो त्याचं पाण्यातलं जे हे आहे, पाण्याचा अंश आहे तो शिल्लक राहतो जमिनीतला, उडून जात नाही. दुसरी गोष्ट, टोमॅटोची लागवड करत असाल तर रोप्यांची संख्या अगदी अचूक असावी, 10 ते 12 हजार रोपे ही असायलाच हवी आणि 30 टनाचं उद्दिष्ट पर एकरी धरायलाच पाहिजे. ते जर नसेल तर काहीच उपयोग नाही. तर याप्रमाणे तुमचं नियोजन करावं, कमी खर्चात उत्कृष्ट नियोजन, लेबरचं प्लॅनिंग प्रॉपर करावं, नाहीतर महाग लेबर म्हणून लेबर वापरायचं नाही. आणि तुमच्या आसपास मार्केट कुठल्या गोष्टीचं आहे 5 पिकांपैकी त्यानुसार घ्यावं आणि अशा पद्धतीने याची शेती करावी. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.